नमस्कार, आज आपण मसाला कॉर्न कसे बनवायचे ते बघणार आहोत. जर तुम्हाला काही चटपटीत खायचे असेल तर हे कॉर्न नक्की करून बघा, अगदी झटपट हे तयार होतात. तर मसाला कॉर्न बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी स्वीट कॉर्न घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे स्वीट कॉर्न उकडून घ्यायचे आहेत. तर त्याकरता इथे मी पाणी गरम करायला ठेवलेले होते, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला यामध्ये स्वीट कॉर्न टाकून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनिटं मीडियम फ्लेमवर हे स्वीट कॉर्न आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर आता पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता हे स्वीट कॉर्न आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायचे आहे आणि आता हे पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. आता हे थंड झालेले स्वीट कॉर्न मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली काकडी यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मीठ अगदी थोडं घालायचं आहे, कारण आपण स्वीट कॉर्न बॉईल करताना यामध्ये मीठ घातलेलं होतं. आणि आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर मी हे स्वीट कॉर्न एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. त्याचबरोबर इथे मी बारीक शेव घेतलेले आहेत, ते सुद्धा यावर टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले चटपटीत मसाला स्वीट कॉर्न तयार झालेले आहे. तर आजची ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.